तर पंतप्रधान Narendra Modi ंनी जीएसटी संदर्भात एक मोठी घोषणा केली आहे. देशात नेक्स्ट जनरेशन रिफॉर्म आणण्यासाठी एक टास्क फोर्स स्थापन करण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय आणि त्यामुळे दिवाळीमध्ये देशवासियांना लवकरच एक मोठं गिफ्ट मिळणार असे त्यांनी म्हटलंय. सामान्य लोकांसाठी टॅक्स कमी होईल आणि जीएसटी दरांमध्ये मोठ्या प्रमाणात कपात होईल असं पंतप्रधानांनी म्हटलंय. पंतप्रधानांच्या या निर्णयासंदर्भात लघुउद्योजकांना नेमकं काय वाटतंय हे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
आज स्वातंत्र्य दिनी लाल किल्ल्यावरून देशाचे पंतप्रधान Narendra Modi यांनी देशवासियांसाठी एक महत्त्वाची घोषणा केली, ती म्हणजे दिवाळीच्या दरम्यान देशातील जे GST तिच्या दरांमध्ये कपात करण्यात येते, त्याचबरोबर अनेक जे टॅक्स आहेत ते टॅक्स सुद्धा कमी करण्यात, या सर्वांचा फायदा लघु उद्योजकांना होणार असल्याची माहिती समोर येते. मी सध्या पिंपरी चिंचवड शहरातील लघु उद्योजकांसोबत याबाबत चर्चा करणार आहोत. पंतप्रधानांनी जी घोषणा केली ज्यानुसार 12 टक्क्यावरती जे GST ते 5 टक्क्यांवरती, तर दुसरा एक पर्याय की तो म्हणजे 12 टक्क्याची जी GST ती पूर्णपणे बंद करण्यात येईल. याचा कितपत फायदा होणार आहे जाणून घेणार. काय सांगले एकंदरीत आज पंतप्रधानांनी जी घोषणा केली ती खरंच स्वागतार्ह आहे का आणि त्याचा कितपत फायदा होईल वाटतं तुम्हाला?
आज हम लोग एक्सपेक्ट करके ही सुन रहे थे पंतप्रधान Narendra Modi जी की भाषण। हम लोग एक्सपेक्ट कर रहे थे कि ऐसा कुछ अच्छा न्यूज़ अपने को मिलेगा। आज जो जीएसटी के ऊपर में अपने पंतप्रधान साहब ने बोला है, फैंटास्टिक थॉट, welcome decision है। लघु उद्योग काफी बढ़ेगा इससे। जो आज हम समझ रहे थे कि ट्रम्प ने 50% टैरिफ लगा दी, 75% टैरिफ लगा दी, उसका तोड़ निकाला है हमारे प्रधानमंत्री ने। और ये इनका जो डिसीजन है, ये जो स्टेप है, बहुत ही welcome वाला है। Thank you.
काही ज्या दैनंदिन वापराच्या वस्तू आहेत त्यांच्या सुद्धा टॅक्स कमी होणार आहे, तर दुसरीकडे आपण पाहिलं तर जो 12 टक्क्यावरचा जो GST तो कुठेतरी कमी करून 5 टक्क्यांवरती आणण्याचा प्रयत्न आता काही दिवसांमध्ये होताना दिसणार आहे.
नाही, नक्कीच. म्हणजे भारतातील जे लघुउद्योग आहेत आणि या लघुउद्योगाची संख्या एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे. आज जो टॅक्समध्ये समजा 4 स्लॅबचे 2 स्लॅब वगैरे करण्याचा मोदी साहेबांनी जी घोषणा केली आहे, नक्कीच उद्योजकांना एक आनंदाचं वातावरण आहे. कारण अमेरिकेने जे आयात शुल्क 49% जो वाढवला, त्यामुळं भारतातील उद्योग नेस्तनाबूत होत आहेत का काय, ही जी भीती मनामध्ये होते आणि आज प्रजासत्ताक दिनानिमित्त ही जी भेट दिलेली आहे, त्यामुळं नक्कीच उद्योग क्षेत्रामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे.